नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. किनारा वृद्धाश्रमाची टीम निराधार आजी आजोबांचा शोध घेतच होती. लोणावळा रेल्वे स्टेशनवरती आम्ही नुकतंच गेटमधनं बाहेर पडलो आणि समोरच एका गटारीच्या कट्ट्यावरती आम्हाला एक बाबा झोपलेल्या अवस्थेमध्ये दिसले. सुरकुतलेला चेहरा, खराब कपडे आणि अतिशय दयनीय अशी त्यांची अवस्था होती. आम्ही शेजारी पाजारी थोडी चौकशी केली तर आम्हाला त्या लोकांनी सांगितलं की जवळजवळ चार वर्षांपासून हे बाबा इथेच आहेत. यहाँ पे चार साल से रह रहे हो ना? ये देखो, ये गटर है, ठीक है, ये गटर है और वहां पे आप क्या बोले हो, ये मेरा घर है. है क्या घर को छप्पर चाचा? वो ये कपड़ा है, घर में कपड़ा लोग ऐसा पहनते क्या बोलो? इतना गंदा कपड़ा रहता है क्या? घर वाले ऐसा रखते क्या तुमको? नहीं ना रखते, अगर होते थे तो बताओ, है कि नहीं? आओगे ना हमारे साथ? हमारा आश्रम है यहाँ पे कामशेत में. आप जैसे सौ बुजुर्ग लोग हैं हमारे पास चचा. आप खा पी के अच्छे से साफ सुथरे होके भगवान के पास जाना है आपको, है की नहीं? सही बात है की नहीं? भांडण करून निघाले का घराच्या बाहेर? मग कशामुळे घराबाहेर पडले?
अरे ठेवत नाही तर मी काय फिरतोय.
मग आता कसं पोट चालवतंय सगळं बाटल्या गोळा करून विकून?
बाटल्या बिटल्या काय गोळा करत नाही.
मग आता लोक देतात त्याच्यावर राहताय का सध्या? हम्म.
चला, घेऊन चालताय, चला.
हाँ, जाओ, लेके जाओ.
चला
अच्छा है, वो बहुत दिनों से है, वो काफी दिनों से है.
चला. हो ना. आणि बायका पोरं
बायको आहे पण काय बायको पोरगं कोणी सांभाळत नाही.
नाही?
नाही.
हा, का नाही सांभाळत तुम्हाला?
आम्हाला काय आता कामधंदा येत नाही, आमच्याने होत नाही, काय कशाला सांभाळतील?
काय काम करायचे तुम्ही?
टेलर काम करायचं.
हां, टेलर.
टेलर काम.
हां, मशीन दिलं तर शिवाल का पिशव्या?
हां.
शिवाल ना? गटारावर झोपणं चांगलं आहे का इथं चांगलं आहे बाबा? पडतो कुठे, झोप कुठे लागेल तो प्रश्न नाही, पण कसं राहायचं ते आपल्यावर आहे का नाही? इथं लागले टाके पडलेत वाटतं. कधी पडले होते तुम्ही?
पडलं नाही, ते भिंतीला टक्कर लागली.
टक्कर लागली गाडीची?
असं.
खांबाला.
इतक्या लोक आपटलं.
काय एवढा थकलेला जीव. हा, चांगलं राहायचं, लेकरा बाळात राहायचं का रस्त्यावर राहायचं बाबा? होय. हं?
लेकरं बाळं सांभाळलं तर ना, राहून राहून दिलं तर.
सांभाळतील की
काय
लेकरं बाळ राहू देतील की न राहू द्यायला काय? म्हातारा बाप नाही सांभाळायचं का त्यांना?
कोण नाही सांभाळत आजकाल कोणाला.
का पैसा सर्वस्व आहे का काय तेव्हा? होय. तिथं पोट कसं भरायचे तुम्ही?
कसं बनायचं, मागून खायचं.
किती वर्ष मागून खाल्लं तुम्ही? होय बाबा,
बरेच दिवस झाले खात.
किती वर्ष? लॉकडाऊनमध्ये आले का तुम्ही इकडं? लॉकडाऊनमध्ये आले का तुम्ही?
ते लॉकडाऊन मला समजत नाही.
कोरोना होता तेव्हा, तेव्हा आले का तुम्ही? ते सगळीकडे बंद होतं तेव्हा आले का?
नाही नाही,
मग मग कधी आले
कुठं काय बंद होतं काय होतं मला माहिती नाही.
तुम्ही? चालत चालत आले का गाडीने आले? कसं आलात तिकडे लोणावळ्यात?
गाडीने आलं,
कुठल्या?
रेल्वेने.
हो का? मग परत घरी जायची इच्छा नाही झाली का तुमची?
काय करायचं जाऊन?
अहो असं थोडीच आहे, बायका पोरं वाट बघत असणार की तुमची.
कोण कोणाची वाट नाही बघत.
नाही बघत? असं थोडीच असतं तेव्हा.
नाही नाही.
अहो तुमचा गैरसमज आहे हा मोठा. तुम्हाला कोणी सांगितलं?
काय उत्तर देऊ मी, काय मला कळतच नाही.
तुम्हाला कोणी सांगितलं वाट नाही बघत कोणी कोणाची?
कोण कोणाला विचारत नाही, कोण कोणाला बघत नाही.
मंडळी, या बाबांच्या नातेवाईकांचा शोध लागला सुद्धा, पण खेदाची गोष्ट अशी की त्यांच्या मुलाने फोन करून सुद्धा कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद अजिबात आम्हाला दिलेला नाही. अगदी पोलिसांच्या फोनला सुद्धा त्यांनी मुळीच प्रतिसाद दिलेला नाही. पोलिसांनी तुमचे बाबा इथे आलेले आहेत, त्यांना घ्यायला या असं फोन करून सांगितलं सुद्धा, पण मुलाचं उत्तर काय होतं मंडळी? त्यांना सकाळी घेऊन या. सकाळ उलटली, दुपार उलटली, संध्याकाळ सुद्धा उलटली मंडळी, पण अजून देखील मुलाने साधा एक सुद्धा फोन करून बाबांची चौकशी सुद्धा केलेली नाही. काय म्हणावं या मुलाला?